धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदूरमध्ये यात्रा उत्सव संपन्न. दीड ते दोन लाख भाविकांनी घेतले विठुरायाचे दर्शन. यात्रेनिमित्त नांदूर ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली नियोजनबद्ध सुविधा. आष्टी तालुक्यातील नांदूर विठ्ठलाचे येथे आषाढी एकादशी निमित्त यात्रा भरत असते. धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या नांदूरमध्ये पुरातन विठ्ठलाचे स्वयंभू मंदिर आहे. ज्यांना कोणाला पंढरपूरला जाणे शक्य होत नाही ते या नांदूर येथील विठ्ठलाचे दर्शन घेतात. श्री क्षेत्र नांदूर हे ahmednagar जामखेड हायवेवर ahmednagarपासून अवघ्या तीस किलोमीटर अंतरावर तर बीड ahmednagar जिल्ह्याच्या बाउंड्रीवर असणाऱ्या या गावात काल झालेल्या आषाढी एकादशी निमित्त यात्रा उत्सव संपन्न झाला.
देवयानी एकादशी निमित्त आज तीर्थक्षेत्र नांदूर विठ्ठलाचे, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविक भक्त स्वयंभू विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतात. तर या ठिकाणचे जे दैवत आहे ते स्वयंभू असून खडकाच्या टपऱ्यामध्ये स्थानापन्न झालेले आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांच्या भक्तासाठी हरिदासासाठी या ठिकाणी येऊन दर्शन दिलेलं आहे आणि या ठिकाणी ते गुप्त झालेले आहे. अशा या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आणि सर्वांच्या भक्तीला पावन होणाऱ्या विठ्ठलाच्या साठी पंचक्रोशीतील भाविक भक्त या ठिकाणी लाखोच्या संख्येने येत असतात. आजच्या या एकादशीनिमित्त पंचक्रोशीतील nagar आणि बीड जिल्ह्यातून कमीत कमी तीन लाख लोक या ठिकाणी येऊन गेले होते. विठ्ठल मंदिर ट्रस्ट मार्फत या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना फराळाची, पार्किंगची, बारीची व्यवस्था करण्यात आलेली होती. तसेच या ठिकाणी जे काही खेळणेवाले दुकानदार येतात त्यांच्यासाठी या ठिकाणी सुविधा करण्यात आलेल्या होत्या. आणि आज सकाळी सात वाजल्यापासून तर आता संध्याकाळी सात वाजेपर्यंत सर्व भाविकांना पुरल असा भाविकांनी दिलेला साबुदाणा, शेंगदाणे, बटाटे जे काही असेल फराळाचं साहित्य ते या ठिकाणी तयार करून आदमाशे तीस क्विंटल साबुदाणा या ठिकाणी शिजवून भाविकांना वाटप करण्यात आलेलं आहे. आणि अशा प्रकारे या ठिकाणची नांदूरची यात्रा ही निर्विघ्न पार पडलेली आहे. धन्यवाद.
या यात्रेमध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी गावातील ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. गावातील ग्रामस्थांनी या यात्रा उत्सवाचे अतिशय सुंदर असे नियोजन केले होते.
दर्शनाच्या रांगा, पिण्यासाठी भाविकांसाठी पाणी, यात्रेसाठी आलेली विविध प्रकारचे दुकाने आदी सुविधा ग्रामस्थांकडून या ठिकाणी करण्यात आल्या होत्या. काल झालेल्या यात्रा उत्सवात जवळपास दीड ते दोन लाख भाविकांनी विठुरायाचे दर्शन घेतले.
देवयानी एकादशी निमित्त दोन तीन तीन साडेतीन लाख भाविक या ठिकाणी आले होते आणि निर्विघ्नपणे सर्वांनी निर्विघ्नपणे दर्शन घेतले व ट्रस्टने विठ्ठल मंदिर ट्रस्टतर्फे व ग्रामपंचायततर्फे सर्व जनतेला जी सुविधा दे सुविधा जी कमी पडेल ती पुरवण्यात आम्ही पुर कमी पुरवण्यात आम्ही स्वयंसेवकांनी, गावातील सर्व तरुणांनी सर्वांनी सहकार्य केलं व ही यात्रा निर्विघ्नपणे पार पडली. व या ठिकाणी तालुक्याचे Aamdar बाळासाहेब आजबे काका हे स्वतः आले व नगरचे अरुण काका ते सुद्धा आता येणार आहेत व इथं तालुक्यातील व नगर जिल्ह्यातील भरपूर नेते मंडळी या ठिकाणी येऊन गेली व ट्रस्टचे व गावचे कौतुक करून गेली. याचा याचा अभिमान ट्रस्टला आहेच, पण थोडीफार कुठंतरी उणीव भासली असेल तरी आम्ही ट्रस्टच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीने भाविकांची माफी मागतो व या ठिकाणी थांबतो.
प्रतिनिधी धनंजय गायकवाड, ahmednagar.